मित्रांनो, टीम इंडियाने आयसीसी Champions Trophy 2025 स्पर्धेतील साखळी फेरीत विजय हॅट्रिक पूर्ण केलाय. टीम इंडियाने या स्पर्धेमधील साखळी फेरीत शेवटच्या सामन्यात न्यूझीलंडवर 44 धावांनी विजय मिळवलाय. टीम इंडियाने न्यूझीलंडला विजयासाठी 250 धावाचं आव्हान दिलं होतं. मात्र टीम इंडियाच्या गोलंदाजांनी चिवट बॉलिंग करत न्यूझीलंडला 45.3 ओव्हरमध्ये 205 धावांवर गुंडाळलं आणि विजय मिळवला. मिस्ट्री स्पिनर वरुण चक्रवर्ती हा टीम इंडियाचा विजयाचा खरा हिरो ठरलाय. वरुणने Champions Trophy पदार्पणात दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये झालेल्या या सामन्यात न्यूझीलंडला 5 झटके दिले. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Storyच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफीचा प्रवास आता अंतिम टप्प्यात आला आहे. या स्पर्धेतील 3 सामने शिल्लक असून 4 संघांनी जेतेपदासाठी कंबर कसली आहे. भारत, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत होणार आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये भारत व न्यूझीलंड यांच्यात झालेल्या सामन्यात न्यूझीलंडकडून केन विलियमसन याने सर्वाधिक म्हणजे 81 धावा केल्या. केनच्या 120 बॉलमध्ये 7 फोर लावले. मात्र केन व्यतिरिक्त एकालाही टीम इंडियाच्या गोलंदाजाचा सामना करता आला नाही. केनचा अपवाद वगळता इतर कोणालाही 30 पेक्षा अधिक धावा करता आल्याच नाही. कॅप्टन मिचेल सँटनर याने 28 तर will young याने 22 धावा केल्या. तर टीम इंडियाच्या गोलंदाजांनी न्यूझीलंडच्या इतर फलंदाजांना 20 धावांच्या आत रोखलं, मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. वरुणने 10 ओव्हरमध्ये 42 धावांच्या मोबदल्यात 5 विकेट्स घेतल्या. वरुणच्या एक दिवसीय कारकिर्दीतील चॅम्पियन ट्रॉफीतील हा पहिला सामना होता. वरुणने पहिल्याच सामन्यात 5 विकेट्स घेत आपली छाप सोडली. तसेच कुलदीप यादव याने दोघांना मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. तर हार्दिक पांड्या, अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा या त्रिकुटाने प्रत्येकी एक एक विकेट घेत चांगली साथ दिली. त्याआधी टीम इंडियाने 50 ओव्हरमध्ये 9 विकेट्स गमावून 249 धावा केल्या. टीम इंडियासाठी श्रेयस अय्यर याने सर्वाधिक 79 धावा केल्या. अक्षर पटेल याने 42 धावाचं योगदान दिलं. तर हार्दिक पांड्याने अखेरच्या क्षणी फटकेबाजी करत 45 धावांची निर्णायक खेळी केली. तर इतरांनीही योगदान दिलं. तर न्यूझीलंडसाठी मॅट हेनरी याने 5 विकेट्स मिळवल्या. तर न्यूझीलंडच्या इतर 4 गोलंदाजांनी प्रत्येकी एक एक विकेट मिळवली. उपांत्य फेरीत भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात लढत होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील